नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये सध्या कॅप्टन पदाच्या उमेदवार निवडीचा टास्क सुरू आहे आणि या टास्कचा सरळ सरळ परिणाम वोटिंग ट्रेंडमध्ये होताना पाहायला मिळणार आहे आणि तसा तो पाहायला सुद्धा मिळतो. तर बघूया, आले आहेत Latest Voting Trend, कोण आहे टॉपला, कोण आहे बॉटमला, कोण जाऊ शकतो या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर. तर मित्रांनो, पुन्हा एकदा 6 सदस्य हे या आठवड्यात बिग बॉसच्या घराबाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झाले आहेत आणि यावेळचं जे काही इलेक्शन आहे ना ते खूपच शॉकिंग असणार आहे. तुमच्या फेवरेट कंटेस्टंटला वोट करा, कारण उद्या 12 वाजेपर्यंत वोटिंग लाईन्स चालू आहेत, त्यानंतर वोटिंग लाईन्स ह्या बंद होणार आहेत. तर बघूया या वोटिंग ट्रेंडमध्ये कोण आहे टॉपला, कोण आहे बॉटमला आणि कोणाची शक्यता आहे बिग बॉसच्या घराबाहेर. या 6ही नॉमिनेट सदस्यांपैकी अजूनही बॉटमला आहे तो म्हणजे वैभव चव्हाण. मित्रांनो, वैभवकडे आहे ना कालसुद्धा खूप चान्स होता बिग बॉसच्या घरामध्ये खेळ दाखवण्याचा, पण माहिती नाही वैभव जास्त बिग बॉसच्या घरामध्ये खेळतच नाही. काल तरी तो अरबाजच्या टीममध्ये होता, म्हणजे त्याला असं नॉर्मली दुसऱ्या टीममध्ये खेळायला आवडत नाही, पण अरबाज असूनसुद्धा त्या टीममध्ये तो जास्त खेळत नव्हता. पॅडीदादाने थोडंसं त्याला उकसवलं तेव्हा कुठेतरी तो दिसायला लागला. बाकी अजिबात त्याचा असा गेम कालच्या टास्कमध्ये आणि एकंदरीत बिग बॉसच्या घरामध्ये त्याचा गेमच दिसत नाही, त्यामुळे जास्त तो दिसत नाही, जास्त खेळत नाही, त्यामुळे साहजिकच लोक त्याला वोटिंग जास्त करताना दिसत नाही. तर वैभव या वोटिंग ट्रेंडमध्ये साहजिकच खालच्या म्हणजे 6व्या क्रमांकावर आहे. नंबर 5ची गोष्ट करायची झाली तर इथे आहे पुन्हा एकदा निकी तांबोळी. मित्रांनो, निकी तांबोळी बिग बॉसच्या घरामध्ये खूप गेम खेळते, खूप लोकांना एंटरटेन करते, पण काय झालं ना की पहिल्यापासून तिची इमेज आहे ना ही थोडीशी निगेटिव्ह झाली, त्यामुळे जास्त निकीला वोटिंग होताना दिसत नाही. निकीला जे काही वोटिंग होते ना ती हिंदी भाषिक, तिचे जे हिंदी भाषिक फॅन्स आहेत ते तिला सध्या वोटिंग करताना दिसत आहेत. बाकी निकीला जास्त अशी वोटिंग होताना दिसत नाही. सध्या निकी ही 5व्या क्रमांकावर आहे. नंबर 4ची गोष्ट करायची झाली तर इथे पुन्हा एकदा वर्षाताई उसगावकरच आहेत. वर्षाताईंचा असा जास्त बिग बॉसच्या घरामध्ये गेम नाही. काल छान त्या टास्क खेळल्या, पण जास्त असा गेम आत्ता आपल्याला या लेटेस्ट 2-3 आठवड्यामध्ये पाहायला मिळत नाही. पण वर्षाताई एक फेमस मराठी ॲक्टर्स आहेत, त्यामुळे तो सपोर्ट वर्षाताईंना मिळतोय. निकी आणि वर्षाताईंच्या वोटिंगमध्ये बघायचं झालं तर जास्त डिफरन्स नाही आहे, दोघे पण चौथ्या क्रमांकावर आहेत असं सांगितलं तरी वावगं ठरणार नाही. मात्र तिसऱ्या क्रमांकावर ज्या कंटेस्टंट आहेत त्या म्हणजे आर्या जाधव. आर्या जाधवचा गेम आहे ना कालच्या टास्कमध्ये जबरदस्त पाहायला मिळाला. काय म्हणजे टास्कचं आणि आर्याचं एक वेगळं नातं आहे, काय जबरदस्त एनर्जी आर्या लावते टास्कमध्ये. आणि काय झालं ना की निकीला भेटणारे एकमेव कंटेस्टंट सध्या बिग बॉसच्या घरामध्ये आहे. यामुळे सुद्धा आर्याला पाहिलं जातं आणि आर्याला बऱ्यापैकी वोटिंग होताना दिसते. आणि आज सुद्धा आर्या अगदी व्यवस्थित खेळली ना तर आर्या अजून सुद्धा चांगले वोट्स घेऊन पुढे जाईल अशी शक्यता आहे. परंतु आज आर्याने नक्की खेळायला पाहिजे. सध्या आर्या ही तिसऱ्या क्रमांकावर आहे. नंबर 2ची गोष्ट करायची झाली तर इथे अभिजित दादा सावंत आहे. अभिजितचा गेम प्रत्येक वेळी बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळतो. अभिजितचा एक वेगळा खेळ नेहमीच आपल्याला जाणवतो. काल तरी कालच्या टास्कमध्ये आहे ना, पॅडीदादा आणि अभिजित हेच दोघे टीम बीकडनं किल्ला लढवताना दिसत होते. त्यामुळे नेहमीप्रमाणे अभिजित दादाचा गेम पुन्हा एकदा काल पाहायला मिळाला आणि साहजिकच अगदी डे 1 पासून अभिजित दादाला फॉलो करणारे त्याचे जे काही प्रेक्षक आहेत ते त्याला वोटिंग करतात आणि आत्तासुद्धा अभिजित दादाला भरपूर सारे वोटिंग होताना दिसते. अभिजित दादा या वोटिंग ट्रेंडमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. नंबर 1 वरती आहे ती म्हणजे अंकिता वालावलकर. अंकिताला बऱ्यापैकी सपोर्ट प्रेक्षकांचा डे 1 पासून आहे आणि हे प्रेक्षक आत्तासुद्धा अंकिताला सपोर्ट करताना दिसत आहेत. तर अंकिता नंबर 1ला आहे. नंबर 2ची गोष्ट करायची झाली तर इथे अभिजित दादा सावंत आहेत. नंबर 3ला आर्या जाधव आहे. आर्या जाधवला भरपूर सारे वोटिंग सध्या होताना दिसते अभिजित दादा सारखीच. तर नंबर 3ला आर्या जाधव. नंबर 4 आणि नंबर 5ची पोझिशन सांगायची झाली तर इथे निकिता तांबोळी आणि वर्षाताई यांच्यामध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळते. ह्या दोघीही तुम्ही सांगितलं 5 आणि 4 वरती दोघी आहेत असं सांगितलं तरी हरकत नाही. मात्र बॉटमला, खूपच बॉटमला आहे तो म्हणजे अजूनही वैभव चव्हाण. वैभवने थोडासा गेम इम्प्रूव्ह करायला पाहिजे, नाहीतर वैभव या आठवड्यात बिग बॉसच्या घराबाहेर जाऊ शकतो. तर बघूया कोण जाऊ शकतो बिग बॉस मराठीच्या घराबाहेर. तर मित्रांनो, हे जे काही वोटिंग ट्रेंड सध्या पाहायला मिळतात तर साहजिकच वैभवच बिग बॉस मराठीच्या घराबाहेर जाऊ शकतो. निकिता तांबोळीला तर काढणार नाही. आता वर्षाताईंचा गेम कसा आहे या आजच्या टास्कमध्ये किंवा 2 दिवसामध्ये हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. आर्या जाधव सध्या गेम आपला दाखवते. टास्क आणि आर्या काय कॉम्बिनेशन आहे जबरदस्त. टास्कमध्ये आर्या खेळतेच, पण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे बिग बॉसच्या घरामध्ये निकीला भेटणारी अशी एकमेव कंटेस्टंट सध्या पाहायला मिळते ती म्हणजे आर्या जाधव. जान्हवी पण खेळते, पण जान्हवी कधी तिच्या फेवरमध्ये जाते, कधी तिच्या विरुद्ध जाते. जान्हवीचा असा पटकन गेम समजून येत नाही, परंतु आर्या थेट निकीला भिडते. तर सध्या असे वोटिंग ट्रेंड आहेत. काय वाटतं तुम्हाला, कोण जाऊ शकतो या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर? वैभव, ताई की मग आर्या? हे कमेंट्स करून नक्की सांगा. बाकी तुमचा सपोर्ट कोणाला आहे हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.